हिंगोली लोकसभा महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे बाबुराव कदम कोहळीकर यांनी उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी महायुतीचे अधिकृत उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांनी आपला उमेदवारी अर्ज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये दाखल केला आहे.
उमेदवारी दाखल केल्यानंतर महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय. तर बाबूराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी मिळाल्यानंतर कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांनी बाबूराव कदम यांच्याबद्दल एक गाणं म्हणलं आणि ते भलतंच व्हायरल झालेलं दिसून येत आहे. शांता गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव, आला बाबूराव, आता आला बाबूराव. बांगर यांनी म्हटलेल्या या गाण्यानंतर हिंगोली येथील गांधी चौकामध्ये चार एप्रिलला झालेल्या जाहीर सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा आला बाबूराव या गाण्याची आठवण करून दिली. त्यानंतर आता सध्या बाबूराव कदम कोहळीकर यांचे हे गाणे सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होताना दिसत आहे. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
Shanta गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव?
आणि त्याच्यात बाबूराव आला, बाबूराव त्याचा गाणाच काफी आहे आता.
पीठावरती हा संतोष बांगर शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून मी म्हणतोच, शांता गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव, आला बाबूराव.
कालच सायंकाळी पाच वाजल्याच्या दरम्यान माझी उमेदवारी महायुतीकडून निश्चित झाली आणि मला माहीतसुद्धा नव्हतं की म्हणजे मी लोकसभेचा उमेदवार होईल आणि अचानक उमेदवारी जाहीर झाल्यामुळं आम्ही सर्वजणांनी आज शेवटचा दिवस फॉर्म भरून नुकतंच बाहेर निघालेलो आहोत. आणि उमेदवार खरं तर कोण कोण आहे कोण कोण नाही सध्या तरी मला काही माहीत नाही, तर किती उमेदवार आहेत, किती विड्रॉल करतात, त्याच्यामुळं आजच काही सांगता येणार नाही. परंतु हिंगोली लोकसभा मतदारसंघ आम्हाला काही असा नवीन नाही, म्हणजे दोन हजार दोनपासून आम्ही लोकसभेच्या उमेदवारासोबत प्रचार करीत असतो, त्यावेळेस अकरा तालुक्यामध्ये फिरत असतो. त्याच्यामुळं मला तरी आणि ज्या काम करणाऱ्या माणसाला लोकसभा काय आणि जिल्हा परिषद काय आणि ग्रामपंचायत काय असं मला तर काही वेगळं काहीच वाटत नाही. परंतु लोकसभा ही खूप मोठा विषय आहे, थोडासा समजायला सुद्धा वेळ लागेल तुम्हाला. चार तारखेला चार जूनला <laughs> रिझल्ट कळूनच जाईल, मी बोलण्यापेक्षा रिझल्टमध्ये कळूनच जाईल काय जनता काय करते ते. परंतु त्यांना यवतमाळला फॉर्म भरायला जायला वेळ कमी पडू लागला म्हणून त्या चौकातून उतरून ताबडतोब निघून गेले.